त्यात या महिलांचा हा आक्रोश आहे. आज आपल्या बरोबर एक चिमुरडी आहे, आपण तिच्याही भावना या निमित्त जाणून घेऊया. काय वाटतंय समोर?
त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे आणि शिक्षा ही साधी सुधी फाशी नव्हे, फाशीनी तर काय दोन सेकंदात जीव जाईल हो त्याचा. त्याला कडकडाटीची शिक्षा झाली पाहिजे. ज्याप्रमाणे सौदी अरेबियामधला लॉ आहे ना, अशा प्रकारची काही घटना घडल्यास त्या आरोपीला तुकडे तुकडे करून त्याला मारून टाकण्यात येतं. त्या प्रकारची शिक्षा आपल्या भारतात लागू झाली पाहिजे. आणि ती शिक्षा फक्त न्याय फक्त शासनाकडून नव्हे तर ती शिक्षा या जनतेच्या हाताने घडली पाहिजे. की त्याला
आपल्याला असं वाटतंय का त्या नराधमाला जनतेच्या हवाली करण्यात यावं?
मला तर तेच वाटतंय, मला तेच वाटतंय. जर असं काही ते लॉ ते आपण लॉच्या अपोज मध्ये नाही जाऊ शकत, ती गोष्ट वेगळी, पण लॉ असा बनायला पाहिजे की त्या नराधमाला या जनतेच्या हवाले करायला पाहिजे, जेणेकरून त्याचे हाल बघून पुढचा कोणी नराधम, पुढचा कोणी असा राक्षसी वृत्तीचा माणूस उठून अशा प्रकारचा काही अशा प्रकारचा प्रकार करण्याचा, अशा प्रकारचे अत्याचार करण्याचा विषय देखील डोक्यात आणणार नाही. तेव्हा खऱ्या अर्थाने आपला महाराष्ट्र हा स्वातंत्र्य झाला, आपला भारत हा स्वातंत्र्य झाला, हे खऱ्या अर्थाने तेव्हा आपण म्हणू शकू.
अ- मग तुम असं वाटतंय का का आज भारत महाराष्ट्र खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याने महिलांना स्वातंत्र्य मिळालं नाही असा आपला आरोप आहे का?
स्वातंत्र्य मिळालेलं असेलही पण सुरक्षितता तेवढी मिळालेली आहे की नाही याच्यावर अजूनही प्रश्न आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात फक्त रांझाच्या पाटलांनी एका पर स्त्रीवर गैरनजर टाकली होती, तेव्हा शिवरायांनी त्याचे हात पाय कलम केले होते. त्या शिवरायांचा महाराष्ट्रात जर आज अशी घटना घडते आहे तर आम्हाला लाज वाटली पाहिजे. आम्ही शिवरायांना स्वतः त्यांच्या विचारा स्वतःला, परंतु मला फक्त सध्या माझा आक्रोश हा आहे की या प्रकारची घटना परत घडायला नको.
पण त्याच क्षेत्र
अशा प्रकारची चिमुकली असो, एखादी स्त्री असो, तिच्यावर अशा प्रकारचा अत्याचार परत व्हायला नको.
राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आज छत्रपती संभाजीनगरला आहे, तुमच्या माध्यमातून त्यांना काय मेसेज देणार, काय आव्हान करणार?
सर, मला फक्त एकच मांडायचं आहे की आपण पुढे असा कायदा मांड आपण शासनासमोर असा कायदा मांडावा की ज्याच्यामध्ये या नराधमांना अशी शिक्षा व्हायला हवी की ज्याच्यानंतर समोर उठून परत कोणी असा विचारही डोक्यात आणणार नाही की अशा प्रकारे काही प्रकार होऊ शकतो किंवा अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडायला नको. फक्त एवढीच विनंती.